नमस्कार आपण पाहत आहात जनसभा टी व्ही गेल्या तेरा वर्षांची अखंड परंपरा ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी जनसभा टी व्हीला सबस्क्राईब करा नवी मुंबई क्षेत्रातील इन्स्क्लुसिव्ह हाऊसिंग अंतर्गत डब्ल्यू एससाठी नियमानुसार देयक असलेली सातशे एक्क्याण्णव घरे नवी मुंबई महानगरपालिकेने विकासकाकडून न घेतल्याने सुमारे एक हजार कोटी रु रुपये रकमेचा आर्थिक गैरव्यवहार झाल्याचे आमदार श्री विक्रांत पाटील यांनी पावसाळी अधिवेशनात निदर्शनास आणून दिली होती नवी मुंबई क्षेत्रामध्ये ई डब्ल्यू एस अंतर्गत गरिबांसाठी सातशे एक्क्याण्णव घरं इन्क्लुझिव्ह हाऊसिंग अंतर्गत दिली गेली पाहिजे आणि ती न दिली गेल्याने एक हजार करोडपेक्षा जास्तच्या आर्थिक गैरप्रकाराचा विषय पावसाळी अधिवेशनामध्ये मी मांडला होता त्या विषयाची मागणी मी केली आणि कशा पद्धतीनं त्यामध्ये अनियमितता आहे हे दाखवण्याचा प्रयत्न केला होता त्या विषयाची एक विस्तृत बैठक राम शिंदेसाहेब सन्माननीय विधानपरिषदेचे सभापती यांच्या दालनामध्ये आम्ही आयोजित केली आणि त्यामध्ये या विषयाचा आढावा घेतला गेला या विषयाचा जाब विचारण्याचा जा सुद्धा मी प्रयत्न केला आणि त्यामध्ये अधिकाऱ्यांनी हा गैरप्रकार झाल्याचं कबूलही केलेलं आहे खरं तर दहा लाखांपेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या ज्या महापालिका आहेत त्यामध्ये चार हजार स्क्वेअर मीटरपेक्षा जास्तच्या भूखंडावर जर का विकासक बांधकाम करणार असेल तर त्यामध्ये वीस टक्के घरं ही ईडब्ल्यू एस अंतर्गत गरिबांसाठी दिली पाहिजे हा नियम आहे हा जी आर आहे आणि मग ह्याचं व्हायोलेशन करत नवी मुंबईमध्ये पहिल्या टप्प्यामध्ये पाच विकासकांकडनं एकशे अठ्ठेचाळीस घरं घेतली ती गरिबांना दिली पण त्याच कालावधीमध्ये इतर अकरा विकासकांकडून मात्र ही ई डब्ल्यू एसची घरं घेतलीच नाहीत आणि त्यांना कशाबद्दल रिलॅक्सेशन दिलं कशाबद्दल सूट दिली याचं उत्तर मात्र अधिकाऱ्यांकडे नाही आहे आणि त्यामुळे याच्यावरती एक उच्चस्तरीय समिती नेमावी ही मागणी मी केली होती अधिवेशनात त्यामध्ये सकारात्मक उत्तर मला मिळालं होतं पण आता सभापती महोदय राम शिंदेजी यांनी पुन्हा निर्देश दिले आणि आता या विषयाला मार्ग मोकळा झालेला आहे उपमुख्यमंत्री महोदयांनी याचं प्रारूप तयार करण्यासाठी मान्यता दिली आहे आणि येणाऱ्या तीन चार दिवसामध्ये या विषयाची समिती गठीत होणार आहे आणि या विषयाची सखोल चौकशी होणार आहे मला वाटतं की गरिबांसाठी हा दिलासा देणारा विषय आहे गरिबांना ही घरं गर मिळाली पाहिजेत यासाठीचा आमचा हा लढा आणि ही मागणी आहे लवकरच या विषयामध्ये आम्हाला मार्ग मोकळा होईल सकारात्मक त्या ठिकाणी मार्ग मोकळा होईल ही अपेक्षा आहे धन्यवाद